दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी कोजागिरी पौर्णिमा आहे. कोजागिरी पौर्णिमा ही आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी पौर्णिमा आहे. कोजागिरी याचा अर्थ असा आहे की को जागृती म्हणजे कोण जागा आहे हे बघण्यासाठी इंद्र आणि माता लक्ष्मी हे पृथ्वीवर विहार करत असतात आणि ते प्रत्येक घरात डोकावून पाहत असतात की को जागृती म्हणजे कोण जागा आहे. या दिवशी जागरण करणं किंवा या दिवशी जागं राहणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. या दिवशी जेव्हा समुद्र मंथन झालं ते याच दिवशी झालं आणि याच दिवशी समुद्र मंथनातून लक्ष्मीची प्राप्ती झाली. गोकुळामध्ये, वृंदावनामध्ये भगवंत श्रीकृष्णांनी जी महारास केली आणि गोपींना आत्मा परमात्म्याची भेट घडवून दिली, तो हा अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणजे शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा. दुसरी गोष्ट, ज्या दिवशी ही महारास झाली त्या दिवशी चंद्राला सुद्धा मोह झाला होता की या महारासेमध्ये आपण भाग घ्यावा. त्यामुळे पंधरा कलाच्या ऐवजी सोळावी कला या दिवशी चंद्राने प्रकाशित केली आणि तीच कला प्रत्येक कोजागिरी पौर्णिमेला चंद्र प्रकाशित करत असतो. चंद्र हा आयुर्वेदाचा कारक असल्यामुळे त्याच्या ज्या प्रकाशामध्ये जे काही अमृतमय असा वर्षाव त्याच्या प्रकाशामध्ये आपल्याला मिळत असतो. ज्यांना स्किनचा प्रॉब्लेम असतो, ज्यांना मानसिकता डळमळीत झालेली असते, त्यांनी या कोजागिरी पौर्णिमेचा अवश्य लाभ घ्यायचा. कारण या पौर्णिमेच्या दिवशी रात्री साधारण अकरा पंचावन्न ते साडेबारा या वेळेमध्ये तुम्ही चंद्राच्या प्रकाशात स्वतःला उभं राहण्याचा प्रयत्न करायचा जास्तीत जास्त वेळ. आणि दूध जे आठवलेलं असतं, आपल्याकडे दूध आठवलं जातं या दिवशीमध्ये आणि ते दूध या चंद्राच्या प्रकाशात ठेवून ते प्राशन केलं जातं. ज्यांना स्किनचे प्रॉब्लेम असतात त्यांनी हे जे दूध प्राशन केलं तर त्यांना नक्की त्याचा लाभ मिळतो, कारण या सोळाव्या कलेमध्ये अमृताचा वर्षाव होत असतो. दुसरं म्हणजे या दिवशी इंद्राने महालक्ष्मीची जी स्तुती केली आणि त्याने जे अष्टक लिहिलंय इंद्रकृत महालक्ष्मी अष्टक, या महालक्ष्मी अष्टकाची किमान अकरा वेळा तुम्ही पठण करावं, कारण महालक्ष्मी यावेळी पृथ्वी तलावर विराजमान झालेली असते, विहार करत असते. ज्यांच्या घरी पैशाची चणचण चाललेली असेल किंवा ज्यांना प्रमोशन मिळायला अडथळे येत असेल किंवा ज्यांच्या घरातील पैसा टिकत नसेल त्यांनी खरंच हा कोजागिरी पौर्णिमेचा जो मुहूर्त आहे तो न टाळता महालक्ष्मीची पूजा करावी, तिचं अर्चन करावं, तिची प्रार्थना करावी आणि महालक्ष्मी अष्टक हे किमान अकरा वेळा पठण करावं. या दिवशी श्रीकृष्ण भगवंतांनी गोपींना परमानंदाची प्राप्ती करून दिली, म्हणजेच श्रीकृष्ण भगवंतांची प्राप्ती या दिवशी गोपींना झाली होती.
म्हणून श्रीकृष्ण भगवंताचा जो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय, हा मंत्र सुद्धा तुम्ही किमान अकरा वेळा या दिवशी जप करावा. अशा प्रकारे या कोजागिरी पौर्णिमेला अतिशय दुर्मिळ असा हा आपला भारतीय सनातन हिंदू धर्माचा जो सण आहे, या पौर्णिमेचा तुम्ही जरूर लाभ घ्या आणि जरूर या गोष्टी तुम्ही करा, निश्चितच तुम्हाला याचा फायदा होईल.